हाय, कसे आहात मंडळी? भावाच्या चॅनलला सबस्क्राईब.
हाय गाईज, तर कसे आहात? I hope की सर्व मजेतच असणार. आणि आज पण मी माझ्या नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहे. खूप महिन्यानंतर ब्लॉगला सुरुवात करत आहे. खूप स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी. बघा, ड्रेसिंगसुद्धा झालेलं आहे आणि ही बॅग पण भरली. तर रात्रीचे वाजलेले आहेत 12 आणि आज संडे असल्यामुळे मी काम आवरला आहे आणि मग आता निघू आम्ही टेम्पोकडे. म्हणजे बँडचा आमचा टेम्पो निघतो दरवर्षीप्रमाणे. आता तिकडे निघणार, मग तिकडनं रात्री 2-3 वाजतील आम्हाला पोचायला कार्ल्याला. तर चला तिकडेच भेटू. तर मित्रांनो, रात्र खूप झाली होती त्यामुळे शूट नाही केलं. दुसरा दिवस उजाडला म्हणजे आईच्या पालखीचा दिवस होता. तर आम्ही सकाळपासूनच खूप मजा करायला सुरुवात केली होती. शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर चला आता आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघालो थेट कार्लेगडावर, म्हणजे पाया पडायला. पालखी पण निघणार आहे, बघू शकता सर्व मित्रमंडळी तयार झाली. गौरव, एकवीरा माते की
आई माऊलीचा जय माऊलीचा एकवीरा माता की जय.
बघू शकता माझा मित्र विनू.
काय बोलतो, बरं आहे ना?
कधी आलास?
आहे, झाले 2 दिवस आहे, सेवेला आहे माऊलीच्या इथे. आज पालखीचा सोहळा एकदम आनंदात आणि उत्साहात पार पडला.
हाय, कसे आहात मंडळी? भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायचं विसरूच नका. भावाचा नवीन चॅनल असला तरी पण करा. मस्त मस्त ब्लॉग बघायला भेटतील. भावाने भरपूर मेहनत घेतली आहे.
Thank you, thank you भाई.
तर मित्रांनो, दर्शन घेतलं आणि मग आईच्या पालखीला नाचायला गेलो. तर एकविरा आईची मानाची पालखी म्हणजेच या वर्षी एकविरा आईच्या पालखीचा मान पनवेल कोळीवाडा यांना भेटला होता.
मला नाही येते. मला नाही येते पकडते.
तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.